छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय शिवराय मित्रांनो, आजच्या नव्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा ब्लॉग आहे रायगडचा. तर आम्ही निघालो घाटातनं रायगडकडं. तर रायगडच्या जवळ पोचून आम्ही पहिलं मायसाहेब महासाहेबांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्हाला उशीर होत होता म्हणून आम्ही रोपवेचा मार्ग निवडला. रोपवेने आम्ही वरती आलो, कारण आम्हाला पुढं जायचं होतं. आमची इच्छा नव्हती रोपवेने जायची, पण आम्हाला यावं लागलं. कारण असं होतं की आम्हाला उशीर झाला होता आणि आम्हाला पुढं कोकणात जायचं होतं. त्याबद्दल आम्ही रोपवेचा मार्ग निवडला. रोपवेमधून एवढा भारी व्ह्यू दिसत होता. पहिल्यांदाच आम्ही रोपवेने गेलो. हे सुंदर दृश्य बघण्याचा अनुभव पण चांगला होता आमचा. आम्ही गडावरती पोचलो, गडावरती एंट्री केली. मी रायगडला प्रत्येक वर्षी येतो, पण प्रत्येक वेळेस आलेला अनुभव हा वेगळा असतो. कितीही स्ट्रेस असू द्या, कितीही डोक्यात काही विचार असू द्या, इथं आल्यानंतर पूर्ण शांत होतात. असं आता आम्ही आलो दरबारात. महाराजांचं खूप छान असं दर्शन झालं. व मूर्ती कशी आहे, अशा घोषणा ऐकायला येत होत्या, जणू अंगाला का शहारे येत होते. रायगडच्या प्रत्येक स्पर्शामध्ये शिवाजी महाराजांचा हात कुठंतरी लागला असेल या भावनेने पूर्ण भिंतीला स्पर्श केल्यानंतर तसं जाणवत होतं आम्हाला. दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. बाजारपेठेच्या समोर असलेल्या मूर्तींचं दर्शन घेतलं. हे बघा पूर्ण बाजारपेठ. ज्या टायमाला ही चालू असेल त्या टायमाला कसं दिसत असेल इथलं दृश्य, हाच विचार करत करत पुढं जगदीश्वराच्या मंदिराकडे आम्ही निघालो. पूर्ण किल्ला बघत. तसंच किल्ला बघत बघत आम्ही आलो जगदीश्वराच्या मंदिराच्या मागच्या साईडला. जगदीश्वराच्या मंदिरात एंट्री केली. हे बघा समोर जगदीश्वराचं मंदिर.
तसंच पुढे जाऊन हीच ती पायरी आहे जिथे एवढा मोठा किल्ला बांधला, पण त्यांनी राजाला फक्त त्या पायरीवरती नाव टाकण्यासाठी आग्रह केला आणि त्या ठिकाणी नाव टाकलं. अशा थोर त्या शिल्पकाराला नतमस्तक होऊन आम्ही जगदीश्वराच्या मंदिरात गेलो दर्शनासाठी. मंदिरात आलो, त्यानंतर मंदिराची पूर्ण पाहणी केली. सुंदर असं दृश्य होतं. शांत बघून मंदिरात गेलो मधल्या साईडला. मध्ये जाऊन दर्शन घेतलं व्यवस्थित. छान असं दर्शन झालं. एकदम मन प्रसन्न झालं इथं दर्शन घेतल्यानंतर. जगदीश्वराचं दर्शन घेऊन पण उठू वाटत नव्हतं तिथून, म्हणून एकाग्र मन लावून शांत बसून राहिलो थोडा वेळ. बाहेर आलो, फिरत फिरत डोक्यामध्ये हाच विचार चालू होता की कसा असेल माझा राजा, का नाही बघायला भेटलं मला त्यांना. ती हवा काहीतरी जाणवत होतं असं चांगलं. परत समाधीकडे गेलो, समाधीचं पण दर्शन घेतलं. खूप छान असं. परत बाहेर येऊन रम्य अशा वातावरणात एकांत बसून शांत मन चित्त करून बसलो होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं. मग आम्ही रायगडावरतून खाली उतरलो रोपवेनीच. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. Thank you.